नमस्कार मित्रांनो, मा निलेश पुणे आणि जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला स्वागत आहे. तर आज आम्ही काम लिदा हा तारी खणूला. तो इलेक्ट्रिक वायर हा ती गाडवलासाठी तारी खणूला लिदा हा. आणि आम्ही कामामा तीनच गडी हाव. बाकी जे कामगार राहतात त्यांनी आमनी साथ सोडलेली आहे आणि आम्ही तीन जणच राहणार मित्रांनो. तर ती काम लिदा ती पूर्णपणे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि चॅनलवर नवीन हवास तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि असंच हेरत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल. तर चला, तुम्हाला मोरला व्हिडिओ दाखवता. तर हेरा मित्रांनो, वर रानामा काम हा डोंगरात. हेरा हे ते दोन जण कामगार हात महा, अमित आणि रोहित दोन जण हात आणि मा एक. आणि हेरा ही बाहेरली पार्टी हा, त्यांनी जमीन दिलेली हा आणि ते जमिनीतून ही वायर हा ती गाडवला हा आणि ते काम आम्ही लिदा हा. हेरा ही मित्रांनो, ही वायर हा आणि ही वायर ही CDP हा आणि वायर हा ही गाडवला हा वायर जमिनीतून. हेरा इशी वायर ही जमिनीत गाडवला हा आणि ही काम आम्ही लिदलेला हा. आणि हेरा ऐसा मोठा डोंगर हा, ते डोंगरामा लेवला हा वर, वर वायर गेलेली हा, ती वर लेवला खणत खणत खणत. आणि हेरा यो ऐसा खाल भाग, खाल हेरा तो रोड हेरा तुम्हाला दिसावा कोडे दूर हा, मधोमध रानात हा. आणि रोहितने सुरुवात केलेली आहे आता. हेरा आम्ही, रोहितने सुरुवात केलेली आहे कामाला, पहिलाच हात लावलेला हा. हेरा मित्रांनो, इसा मी खणत लिदा हा. हेरा इसा खणत लिदा आम्ही. आणि ते हेरा कोडे दूर हात, ते दोन जणच मांगा राहणार. ते मांगा खणत भरत येत, डायरेक्ट क्लिअर करत. दोन जणच मांगा हात. तर हेरा मित्रांनो, मध खा कोत्याना. तुमच्याकडे कोत्या का, तुम्ही तिकडे काय आकावान तर कमेंट करी नाका. तर ती बारके माक्याना जी रह त्याला आम्ही कोत्या को इकडं. तर ती झाडामा आता ती तोडीन फोडीन काढलेला, कोराडे तोडी काढलेला. तर ती खा मित्रांनो.
दुपारले भरपूर ऊन लाग, त्यामुळं बिसना हो. मित्रांनो, इकडं खाल पाण्यानी बाटली गी, भरलेली पाण्यानी बाटली गी, खाल खाल जोरात मोठा धसारा. आणि ह्यारा मित्रांनो, अशी वर इकडं वर हाती तटून वरटून खालगी भरलेली पाण्यानी बाटली. मित्रांनो, इकडं खाल खूप खोल दरी हा, खोल धसारा हा. आणि ते मग गोसूला जा खाल. तर मित्रांनो, ह्यारा तट बाटली मला घावलेली हा. आणि बाटली जी हा ती 500 ते 600 किलो, सॉरी, 500 ते 600 फूट खाल आलेली हा. किती दूर आलेली हा. मित्रांनो, तुम्हाला ते मी परिस्थिती पण दाखवा काय नाही ती. हेरा अशी चेमणी बाटली आणि खूप दुरुटून ते आलेले हा, 500 ते 600 फूट दूर आलेले हा वरुटून खाल. हेरा ही चेमणी, तिनं हेरू काय चेमणी पण मित्रांनो फुटील नाही. आणि मग वडे दुरुटून आणा वरुटून खाल, तर तो पाण्यासाठी आणा आणि पाणी पण थंडगार राहा, त्याला टावेलीच आम्ही लावीन चांगला ठेवलेला आता भिजवीन, त्यामुळं त्याला गार पाणी हा. आणि अजून एक अमुक बाटली हा, पण पाणी महत्त्वाना हा मित्रांनो. तर पाण्यासाठी मग आलेला होता हे पाण्यासाठी. तर मित्रांनो, हे दगडावर बाटली ठेवलेली होती. हेरा ही बाटली. आणि अखेर शेवटी हेरा यो टावेल तिला बांधलेला होता. पण ती मित्रांनो, इशी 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 खालगी. हेरा अशी खूप खोल दरीत गी, 500-600 फूट. मित्रांनो, खोल दसारा मागी मग भंगना वडा दुरटून आणता आणता. मित्रांनो, हेरा आम्ही कामावर हिंदी बांधी चिंदीनी. हेरा चिंदीनी हिंदी बांधी. आणि मित्रांनो, भरपूर इसा ऊन लाग, भरपूर इसा ऊन लाग, त्यामुळं मित्रांनो सावलीत हिंदी बांधी. मित्रांनो, ये हिंदी मग मा निजणार हा स्वतः. तुम्ही हेरावासी नवीन ऐकूला भेट. कामावर सोहरा नाही, बारका सोहरा नाही, आम्ही जाऊ. आणि भरपूर ऊन लाग आणि खाल जमिनीवर बिसवला तर भरपूर मुंग्या, त्यामुळे हिंदी आणि हिंदी मा मित्रांनो निजणार हा, आराम करणार हा, भरपूर ऊन लाग. आणि आता जेवणा हो, तर आता येळवर 3 वाजता, 3-4 वाजता आम्ही काम चालू करून आणि येळवर 6-7 वाजेपर्यंत काम करून अंधार पडसपर्यंत भरपूर ऊन लाग, त्यामुळं वडा उशिरापर्यंत आम्ही काम करू. हेरा मित्रांनो, मा ये हिंदी मा निजना हा, आराम करा हा दुपारने. आणि आता जेवणा हा.
आणि दुपारने वाजना 1:30 आणि भरपूर मित्रांनो ऊन लाग, त्यामुळं सावलीने हिंदी बांधी आणि निजना. आणि खाल जमिनीवर मित्रांनो हेरसाल तर भरपूर मुंग्या आहात आणि जोरात मोठल्या मोठल्या चावत, त्यामुळं हिंदी बांधी आणि वरच्या वर निजना आराम करा. हेरा मित्रांनो, आम्ही वायर चरीमा टाकून आता गाडण्याना प्रयत्न चालू आहात आमना हेरा. आणि तो एक गडी नवीन वाढलेला हा, आम्ही तीन जणच होता. आता तेव्हा एक नवीन गडी वाढणार. आणि हेरा ही चरीमा वायर टाकू अशी गाडोलासाठी. हेरा अशी वायर टाकू चरीत गाडोलासाठी. हेरा मित्रांनो, आम्ही वायर आता गाडवली ती. हेरा अशी वायर अट मोकळी केली अशी. हेरा ती घर हा, ते घरामा लिदी वायर लाईटनी. आणि हेरा अशी आता आम्ही गाडवलेली ती वायर. आणि खतरनाक अमित आणि रोहित हे दोन जण गाडत. खतरनाक खतरनाक गडी आहे ती. हेरा मित्रांनो, वायर आम्ही ह्या गाडत गाडत इशी. आणि हेरा खूप दूरपर्यंत हा तिकडे, हेरा खाल दूरपर्यंत हा. तर मित्रांनो, हेरा अशी आम्ही वायर पुरलेली हा जमिनीत. हेरा अशी पुरलेली हा, शेवटपर्यंत अगदी पुरलेली हा. आणि आमना काम पूर्णपणे फायनल केला. हेरा अशी डीपी हा. आणि आमना काम पूर्णपर्यंत अटूनपर्यंत काम आमना सोपलेला हा. तर मित्रांनो, काम आपला पूर्णपणे सोपलेला हा. आणि यो व्हिडिओ कसा काय वाटणार तो तुम्ही कमेंट करी नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि आपण आतापुरतं थांबू अटच आणि भेटू नवीन नवीन व्हिडिओमा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.